माऊने आणलंय.
माऊने आणले? काय आणले?
मला पियानो.
पियानो आणलाय? हां.
म्हणून माझ्या माऊने आत्ता आणलाय.
होय, कोण तुझी माऊ?
माझी अप्पू माऊ.
आणि दीदीला काय आणणार नाही मग?
दीदी सायली माऊ आणणार आहे मोठा मोठा.
काय आणणार आहे?
दीदी नको ते पाहिजे.
दीदी, दीदी काय अशी का बसल्या? दीदी अशी का बसल्या?
दीदीला सायली म्हणून खेळणे आणणार नाही म्हणून दीदी ती उठली.
रुसल्या? मग तू दे की तुझं खेळणं तात्पुरतं, तुझी बहीण आहे ना.
मी मग मी कधी पण घेतलं नाही म्हणून.
दीदीला दे की तुझं ते जरा.
कधी पण मी घेतलं नाही.
दीदी रुसल्या ना, तुझी बहीण आहे ना परंतु ती.
मम्मीला बाबा पाणी आणणार.
काय काय आणणार नाहीस दीदी? इकडे सांग.
डब्बा आणणार नाही, पाणी आणणार.
कुणाला?
दादा.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघून सांग दिद्या. इकडे बघ, उठ बाळ, शाना आहे बाळ माझं, उठ दीदी, उठ दीदी, शाने माझी. दीदी रुसल्या नव्ह दाद्या, रुसल्या नव रे. दीदी तू काय काय आणणार नाहीस दादाला?
पाणी आणणार, पाणी आणणार नाही, डबा आणणार.
पाणी आणि डबा आणणार नाहीस होय? मग उद्या शाळेत जाणार का नाही? दादाकडे बघणार का नाही? लक्ष देणार नाहीस? नाही?
बाबा माझं कधी पण माझी हे पियानो कधी आणलं नाही म्हणून आणलं.
तुला आणला होय? तुला ते दोन आणलेत ना पप्पानी. हां.
ते हे पाहिजे म्हणून आणलं. थांब, दीदीला सांगतो हे हाय, हे बघ असं करायचं ते हाय. ते नको, हे पाहिजे.
दीदी दे की हे दादा, तू दे की हे दीदीला. दाद्या.
दीदी इकडे बघ. नको ते नको, तेच आहे. नको ते नको, हे दोन आहेत ते पाहिजे. दोन आहेत मग मला कुठलं माझं कधी पण मावणी आणलं नाही म्हणून घे.
दादा तू जरा जराच दे की दीदी, तुझी बहीण आहे ना.
नाही.
काय नाही? बहीण नाही?
कधी पण मला माऊनी हे आणलं नाही म्हणून आणलं.
थोडा वेळ दे रे, बहीण आहे तू, थोडा वेळ.
नाही.
मग दीदी रुसल्या ना. मग आता काय करायचं? रुसल्या नव्हती. मग तिला मी सायकल आणतो नवीन दीदीला.
नको. नाही दीदी, सगळं नको.
मग
दीदी काय नको.
काय नको दीदीला? मग सगळं तुला आणायचं?
हा.
तिला उठ म्हणा.
नाही.
दीदी, हे दिदे, दिद्या, श्रीषा, श्रीषा, तुला नवीन आणया बाळा.
नको नको, ते आणूया.
काय आणया? काय ते? इकडे बघ आणि सांगायचं. इकडे बघून सरळ उभारून सांग, मगच जाणार. सरळ उभारायचं आणि सांगायचं काय ते. सरळ उभार, सरळ उभारून सांग. काय सांग, काय झालं सांग. हां, कसला पियानो?
कधी पण मला आणलं नाही मामाने, म्हणून मला आणलं.
दे की जरासं.
नाही, कधी पण दीदीचं नेमं घेतलं होतं म्हणून कधी पण मला आणलं.
पण दिदी रुसल्या ना, पण तू रुसू दे तशी. हां, रुसू दे, रुसू दे.
तुझे
दिद्या उठ बाळा तू. दिद्या उठ, उठ, उठ दिद्या.
नको, ते दे मग नाही उठणार.
काय देऊ?
ते दे मग उठणार.
दादा जरासं दे की दिदीला ते.
नाही, कधी पण मला मामाने हे आणलं नाही.
आज जरासं दे दिदीला थोडा वेळ.
नाही.
दिदीला उद्या सायकल आणतो बघ नवीन मोठी सायकल.
नको.
मारत हां घेते. दाद्या असं करायचं असतं दिदीला. तुझी बहीण आहे ना ती?